अ, नमस्ते नमस्ते, गुड मॉर्निंग सगळ्यांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. अ, तर आजच्या माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते मैत्रिणींनो. अ, आणि आजचा व्हिडिओ लावण्याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की काल जो मंत्रिमंडळात अ, निर्णय झालेला आहे तर त्या निर्णयासंबंधी आजचा व्हिडिओ आहे. तोपर्यंत ज्या कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर त्या सर्व सदस्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा जर तुम्हाला आपले मुद्दे पटत असतील तर. तर चला, कालचा आपल्या मानधनवाढीचा जो निर्णय झालेला आहे तर त्या निर्णयानुसार आपल्या अंगणवाडी ताईंना पाच हजार आणि मदतनीस ताईंना तीन हजार एवढी मानधन वाढ त्यांनी फायनल केलेली आहे. अगोदर साडेतीन हजार असं काहीतरी बोलत होते, परंतु त्यानंतर त्यांनी जास्त कमी जास्त कमी करत तो आकडा, मला तर वाटत होतं त्यांनी तो चार हजार करावा, परंतु दरवेळेसच आपल्याला निराशा वाटायला येते आणि तो त्यांनी तीन हजार इतका केलेला आहे. म्हणजे मदतनीस ताईंवर मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्या संदर्भात मी काल लाईव्ह पण घेतलं होतं की मदतनीस ताईंना इतकं कमी मानधन आहे आणि ते मानधनात अजिबातही वाढ करण्यात आलेली नाही आहे मैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ लावण्याचं तेच कारण आहे की कुठंतरी ही मानधन वाढ झालेली असली, आपल्या म्हणजे थोडंसं फुलना फुलाची पाकळी आपल्या पदरात काहीतरी पडलं असलं तरी मैत्रिणींनो आपल्याला खरा न्याय हा मिळालेला नाही. आणि हां, ही लढाई आपली इथं संपलेली नाही आहे मैत्रिणींनो, ही लढाई आपली चालूच आहे, कारण आपण अजून जिंकलो नाही. लढाई अजून चालू आहे कारण आपण अजून जिंकलो नाही, कारण आपल्याला अजून भरपूर मानधन वाढ, म्हणजे भरपूर मानधन वाढ म्हणण्यापेक्षा आपल्याला जो आपला कामाचा प्रामाणिक मोबदला आहे तो आपल्याला अजून मिळालेला नाही, बरोबर ना मैत्रिणींनो? कारण की आजच्या कामाची तुलना करता ऑनलाईन, ऑफलाईन आणि आहार वाटप या सगळ्या कामांचा जर विचार केला तर आपल्याला खूप तुरळक असं तुटपुंज असं मानधन आहे. म्हणजे साधारणतः आपल्याला एक पाचशे रुपयेसुद्धा रोजंदारी नाही आणि माझ्या मदतनीस ताईला एकशे आणि ब्याऐंशी रुपये, म्हणजे पूर्ण एकशे त्र्याऐंशी रुपयेसुद्धा रोज नाही आहे. जो शेतातली शेतमजूर महिला असते तिला अडीचशे ते तीनशे रुपये किंवा काही भागात चारशे रुपयापर्यंत सुद्धा रोज त्या महिला कमावतात, तेवढा सुद्धा रोज माझ्या मदतनीस ताईला नाही आहे. तर आजचा व्हिडिओ लावण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मैत्रिणींनो हेच आहे की सगळ्या सगळ्यांना पैसे द्यायला शासनाकडं आहे, तिजोरीमध्ये पैसा आहे. कसा की पोलीस पाटलांचं मानधन दुपटीने वाढवलं आहे, बरोबर, पुन्हा कोतवालांचं मानधन दुपटीनं वाढवलं आहे. राहिले उरले सुरले होमगार्ड, आपले जे माता भगिनी आहेत सिक्युरिटी देतात होमगार्ड, त्यांचं पण मानधन दुपटीने वाढवलेलं आहे. तसेच आशा भगिनींचं पण मानधन दुपटीने वाढवलेलं आहे. जेवढे पण सरपंच उपसरपंच ह्यांना तर कधी पगार नव्हता आयुष्यात, तर त्यांचंसुद्धा मानधन हे दुपटीनेच वाढवलेलं आहे. मग मला सांगा, सर्व कर्मचाऱ्यांचं मानधन हे दुपटीने वाढवलेलं आहे, तर माझ्या सेविका मदतनीस ताईंच्या मानधनामध्ये दुपटीने वाढ का झाली नाही?
आज आम्हाला सेविकांना वीस हजार एवढी मानधन वाढ अपेक्षित होती आणि मदतनीस ताईंना ती दहा ते पंधरा हजार तरी मानधन वाढ अपेक्षित होती, परंतु तसं शासनाने काहीही केलेलं दिसत नाही. म्हणजे कामाच्या वेळेस फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई दिसतात. कोणत्या योजनांच्या कामाच्या वेळेस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई दिसतात, कामाच्या वेळेस मात्र कुठलाही विचार केला जात नाही. मग मानधन वाढायच्या वेळेस रुपया रुपयाचा भिकाऱ्यासारखा विचार का केला जातो? म्हणजे रुपया रुपया करून अशी सेविका आणि मदतनीस ताईंना भीक घालताय का हे सरकार? आणि हो, आम्ही भीक तर मागत नाही, आमच्या हक्काचं मानधन मागतोय हे सरकारला छातीठोकपणे सांगून मी सांगू शकते. का सेविका मदतनीस ताईंचा तळाट बघतो? आणि रात्रीच्याच लाईव्हला मी सांगितलं आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जी बाल महिला बालकल्याण मंत्री त्यांना थोडीसुद्धा जरी वाटत असेल ना काहीतरी, तर त्यांनी ना नवरात्रीमध्ये कुठल्याही देवीचं दर्शन घेऊ नये. का देवीचं दर्शन घ्यावं त्यांनी? कारण जिती जागत्या ह्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई ह्या तुमच्या लाडक्या बहिणीच आहेत ना, मग ह्या ह्या सुद्धा एक देवीचाच अवतार आहे. कारण की आज ही जी सेवा देतात ते कुठेतरी माझ्या माता भगिनी जशा डॉक्टर आहे, नर्स आहे, शिक्षक आहे, पुन्हा कामगार आहे, कारागीर आहे, कर्मचारी आहे, तर या ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्या ह्या देवीचेच अवतार आहेत, देवीचेच रूप आहेत. आणि ह्या माझ्या से सेवा देणाऱ्या, कोरोना काळात सुद्धा अविरतपणे सेवा देणाऱ्या अशाने ब अशा भगिनी असतील, अंगणवाडी सेविकाताई असतील, या सुद्धा देवीचेच रूपे आहेत. मग या जिवंत देवी देव देवींचं तुम्ही लेकरा बाळांचा विचार करत नाही, त्यांचा तळतळाट तुम्ही घेत आहे, तर तुम्हाला देवीच्या मंदिरात जाण्याचा काय अधिकार आहे? जर मुख्यमंत्री आणि यांना यांच्या पूर्ण मंत्रिमंडळाला जर थोडीसुद्धा शिल्लक असेल ना त्यांच्यामध्ये, तर त्यांनी एकाही देवीचं दर्शन घेऊ नये. कारण जिवंत देवी देव देवींना तळतळाट देऊन ते खऱ्या मूर्तीतल्या देवीला कधीच त्यांना दर्शन घेऊ नये त्यांनी, आणि मूर्तीच्या देवी त्यांना आशीर्वाद पण देऊ शकत नाही. कारण की जिवंत देवीला जर आज त्यांनी मानधन भरघोस वाढवलं असतं तर त्यांच्या लेकरा बाळांचे आशीर्वाद तुम्हाला लागले असते आणि त्याचं रूपांतर तुम्हाला कुठेतरी सत्ता स्थापनेसाठी शंभर टक्के त्याचा उपयोग झाला असता. मला त्यांना शासनाला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सर्व मानधनी कर्मचाऱ्यांना दुपटीने मानधन वाढ केली आहे, मग सेविका आणि मदतनीस यांच्याच बाबतीत तुम्ही एवढे उदासीन का आहात? नेमकं त्यांनी म्हणजे असं काय तुम्हाला त्यांचं एवढा तळतळाट काय, तुम्हाला एवढा रागराग काय आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोट्या बातम्या सुद्धा पसरवण्यात आलेल्या आहेत ताईंनो, की त्या आजच्या ल पेपरला जी बातमी दिलेली आहे त्यामध्ये सांगितलं या महिला बालकल्याण मंत्र्यांनी की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं मानधन हे मागच्या वेळेस तीन हजारांनी वाढवलं होतं. मला तसा जी आर दाखवा त्यांना सांगा. त्या मला सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती महिला बालकल्याण विकास मंत्री ताईंना की आम्हाचं मानधन हे तीन हजारांनी वाढवलं याचा जी आर तुम्ही मला दाखवा. मागच्या वेळेस बावन्न दिवस माझ्या सेविका मदतनीस ताईंनी संप केला.
तर एक रुपयाचं सुद्धा मानधन त्यांना वाढवण्यात आलेलं नव्हतं आणि आश्वासनांवर तो संप मागं काढला, संघटनांनी फसवलं, त्यामुळे संप मोडीत काढला आणि आश्वासनांवर तो संप मागे घेऊन थोडी एक रुपयाची सुद्धा वाढ केली नाही. मग गेल्या वेळेस तीन हजारांनी मानधन वाढवलं आणि आत्ताच्या वेळेस पाच हजारांनी मानधन वाढवलं, हे साफ चुकीचं आहे. मीडिया सुद्धा खोटं बोलतंय. मदतनीस ताईंना सुद्धा फक्त पाच हजार पाचशे रुपये पगार आहे, मानधन आहे आणि मीडियाने दरवेळेस ते आठ हजार आहे इतकं दाखवलेलं आहे. त्यामुळे मीडियावर सुद्धा आम्ही कारवाई करायला भिणार नाही. तुम्ही पूर्ण माहिती घ्या. तुम्हाला मीडियावाल्यांना लाजा वाटतात का खरं मानधन दाखवायला? से मदतनीस सेविका ताईंना सुद्धा बातमी लावली होती बारा हजार इतकं मानधन मिळतं, तर मला जी आर दाखवा सेविका ताईंना बारा हजार मानधन असल्याचा. सेविका ताईला फक्त आणि फक्त दहा हजार रुपये मानधन मिळतं, त्याच्यावर एक रुपया सुद्धा मिळत नाही. मदतनीस ताईला पाच हजार पाचशे रुपये मानधन मिळतं, त्याच्या उपर एक रुपया सुद्धा मिळत नाही. आणि यावेळेस त्यांच्या मानधनामध्ये दुपटीने वाढ होण्याची अपेक्षा होती. मदतनीस ताईला किमान दहा हजार रुपये तरी मानधन लागत होतं आणि सेविका ताईंना वीस हजार, आणि वीस हजार जरी मानधन तुम्ही देऊ शकत नव्हते तरी आज सेविका ताईंना किमान वेतन कायदा अंतर्गत अठरा हजार रुपये तरी, म्हणजे तिला एक सहाशे रुपये रोज याप्रमाणे निदान तिला अठरा हजार रुपये तरी एवढं मानधन वाढ अपेक्षित होती. परंतु शासनाने पुन्हा एकदा चेष्टा चालवलेली आहे या कर्मचाऱ्यांची. पण शासनाला म्हणावं तुम्ही हलक्यात घेऊ नका या मदतनीस आणि सेविका ताईंना. जनता जनार्दन आहे, मायबाप आहे जनता जनार्दन. सरकार तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका. तुम्हाला खुर्च्यांवर वरती बसवू बसू शकते ही जनता ना, तर तुम्हाला खुर्चीवरून खाली पण आणून आणण्याचं काम ही जनता करू शकते. आणि स्त्रीच्या ताकदीला तर तुम्ही कधीच अंडर एस्टिमेट करू नका, स्त्रीची ताकद जज करू नका. कारण की तुम्ही आता हा जो अन्याय सेविका मदतनीस ताईंवर चालवलेला आहे ते सेविका मदतनीस ताई कधीच विसरणार नाही. मी तर म्हणन का हा व्हिडिओ इतका व्हायरल करा, इतका व्हायरल करा की आपले मुख्यमंत्री, वित्तमंत्री, आपल्या महिला बालकल्याण मंत्री यांना हा व्हिडिओ दिसू द्या की नेमकं सेविका मदतनीसांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय तळतळाट आहे, तुम्हाला ती का जाणवत नाहीये. आणि मग मी रात्री लाईव्हला सांगितलंच आहे की आपल्या ज्या मंत्री लाभल्यात आपल्याला ते आतापर्यंत एकही स्त्री मंत्री ना अजिबात आपल्याला एकदम आपल्या तळमळीची किंवा कशाचीच लाभलेली नाहीये. तुम्ही विचार करा मैत्रिणींनो, केंद्रामध्ये स्मृती इराणी होती, तिला आपल्या प्रश्नांचं काही घेणं देणं नव्हतं, बरोबर. मंत्रिमंडळाच्या बाहेर ती आलीच नाही, चार चाकीच्या गाडी खाली कधी ती उतरलीच नाही. सेविका मदतनीस ताईंचे प्रश्नच तिला कधी माहीत कळलेच नाही. पुन्हा पंकजा मुंडे होती त्याच्या अगोदर आपल्याला राज्य म्हणतात, पंकजा मुंडेने तेच केले, अनेक प्रकारचे घोटाळे केले घोटाळे केले परंतु सेविका मदतनीस ताईपर्यंत ती कधी पोहोचलीच नाही. त्यानंतर यशोमती ठाकूर आली, परत ते वर्षा तावडे होत्या शिक्षण मंत्री. म्हणजे जेवढ्या पण महिला, यशोमती ठाकूरला तर कुठल्याच अंगणवाडी सेविकेचं काहीच माहिती नाही, कधीच ती खुर्चीच्या खाली आली नाही किंवा सेविका मदतनीस ताईंमध्ये यशोमती ठाकूर आल्या नाही. माझी तर सर्व मंत्रिमंडळाला आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना हेच निवेदन असेल की आम्हाला महिला बालकल्याण मंत्री न लेडीज नकोय, महिला बालकल्याण मंत्री आम्हाला स्त्री नकोय. कारण स्त्री स्त्रीची भावना जर समजू शकत नसेल तर कशाला नवरात्रीचे उपवास करायचे, कशाला नऊ दिवस तुम्ही मंदिरात जाता, बिन चप्पलचा राहता, चहा सोडता, उपवास करता, काहीच करू नका तुम्ही नवरात्रीमध्ये. आज जर जिवंत देवींना आता तुम्ही जर मानधन वाढ दिली, त्यांच्या लेकरा बाळांचे आशीर्वाद घेतले तर तुम्हाला देवी आपोआपच पावन, देवीचा आशीर्वाद तुम्हाला आपोआपच मिळेल. जिवंत देवींना तुम्ही काहीतरी पदरात पाडा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवा. काय गरज आहे तुम्हाला वैष्णो मातेला जायची, काय गरज आहे तुम्हाला कुठल्याही देवीला जाण्याची. आज जर तुम्ही जिवंत देवी देवतांना जर तुम्ही जी आपल्या सेविका मदतनीस ताईंना या रणरागिणींना जर तुम्ही अपेक्षित मानधन वाढ दिली तर जी देवी पण आशीर्वाद तुम्हाला देणार नाही तेवढे आशीर्वाद या असंख्य लाखो कुटुंबातून तुम्हाला मायबाप सरकारी आशीर्वाद मिळणार आहे आणि कुठेतरी त्याचा फायदा तुम्हाला निवडणुकांमध्ये बघायला मिळणार आहे. परंतु तुम्ही या माझ्या ताईंचा तळतळाट घेतलेला आहे आणि तो तुम्हाला शंभर टक्के फेडावा लागणार आहे. मी आजच बातमी बघितली, दीपक आपले शिक्षण मंत्री आहेत माननीय दीपक केसरकरजी, तर यांनी पूर्व प्राथमिक जो आकृतीबंध आहे, आजचा पेपर आजचा पेपर तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या की पूर्व प्राथमिक शालेय शिक्षणासाठी जो आकृतीबंध तयार केलेला आहे त्याची बातमी आहे की त्याचं पुढच्या जून दोन हजार पंचवीस पासून त्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. म्हणजेच आपले तीन ते सहाचे मुलं हे मुख्य शिक्षण प्रवाहात आणले जाणार आहेत आणि जे खाजगी शाळा आहेत, इंग्लिश मीडियम आहेत, यांनी जे आपले तीन ते सहाचे म्हणजे L K G, U K G, nursery अशा लेवलनी जे म्हणजे अमाप अशा शाळा काढलेल्या आहेत आणि त्यांमध्ये मनमानी कारभार चालू आहे, अनेक फी आकारत आहे, लाखो लाखो रुपये ते फी लाटत आहे. याला कुठंतरी त्यांनी कुठेतरी आळा बसावा यासाठी त्यांनी या मुलांना शिक्षण प्रवाहात आणलेलं आहे आणि त्या मुलांना देखील युडायस कोड देण्यात येणार आहे. आणि मुलं शिक्षण प्रवाहात आणल्यानंतर तर त्यांनी त्यामध्ये बातमी दिलेली आहे की ही मुलं शिक्षण प्रवाहात आणल्यानंतर त्यांच्यावर जिल्हा परिषदचं पण नियंत्रण असणार नाही आणि महिला बालकल्याणचं पण नियंत्रण असणार नाही नाही अशी बातमी आहे. मी दोनदा वाचली मैत्रिणींनो, मी ती तुम्हाला टाकते पण व्हॉट्सअपला आपल्या युनियनच्या ग्रुपला की नियंत्रण कोणाचंच असणार नाही. मग आता नियंत्रण कुणाचं असणार, काय असणार ते ते पुढं सगळं आकृतीबंध येणारच. पण कुठेतरी मला वाटतं की संधीचं सोनं करूयात. बहिष्कार तर आपण एक्स्ट्रा कामांवर टाकणारच आहे, पण संधीचं सोनं करायची आता ही खरी वेळ आलेली आहे मैत्रिणींनो. कारण की ज्या अर्थाने आपल्या मुलं हे शिक्षण प्रवाहात जाणार आहेत तिथं कुठंतरी आपण सुद्धा झेडपीला अनौपचारिकरित्या होईना जोडले जाणार आहे. ज्यावेळेस आपले मुलं मुख्य शिक्षण प्रवाहात येतील त्यावेळेस कर्मचारी सुद्धा जिल्हा परिषदला जोडला जाणार आहे आणि त्यावेळेस आपण आहे त्या मानधनात अजिबात ते काम स्वीकारणार नाही आहोत. हे तुमचं आमचं ठरलेलं आहे आणि पक्कं ठरलेलं आहे. तो मुद्दा आपण युनियन मार्फत मार्गी लावणारच आहोत. ज्यावेळेस आपले मुलं जिल्हा परिषदला जॉईन होतील त्यावेळेस कर्मचारी सुद्धा जिल्हा परिषदला जॉईन करा, आम्हाला चतुर्थ श्रेणीमध्ये घ्या.
आणि आम्हाला कायम सेवेत घ्या. आज पन्नास वर्षे झालेली योजनांची कामं करतोय आणि तुम्हाला फक्त कामच प्यारी आहे, तुम्हाला मानधनी कर्मचारी लागतोय, तुम्हाला परमनंट एम्प्लॉई नकोय, आम्हाला परमनंट काम पाहिजे, आम्हाला कायमस्वरूपी दर्जा पाहिजे, तरच आम्ही जिल्हा परिषदकडे जॉईन होऊ किंवा आमचे मुलं आणि आणि आम्ही सहकुशीने तिथं सहभागी होऊ. मग एवढा अन्याय का? मुलं तुम्हाला शिक्षण प्रवाहात पाहिजे, पण त्या मुलांना सेवा देणारी जी अंगणवाडी ताई आहे ती तुम्हाला परमनंट कर्मचारी का नको? पडेल ते काम करणारी ही ताई आहे, तळागाळातील ताई आहे, तर हिला पण तुम्ही परमनंट घ्या. आज जिल्हा परिषदकडे जॉईन झाल्यानंतर आपल्याला किमान चतुर्थ श्रेणीमधील सव्वीस हजार रुपये एवढं मानधन मिळेल, मदतनीस ताईला वीस हजार रुपये एवढं मानधन मिळेल आणि आम्ही आपण जिल्हा परिषदचे परमनंट कर्मचारी होऊ. ही आपली संधी आहे आणि आपण तिचं सोनं करूयात, एकमताने एकमताने निर्णय घेऊयात. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधून आपल्या कामाची जी मदतनीस आणि सेविका ताईंचं काम आहे ते आपण दरवेळेस सांगतोय आणि आज लास्ट मी पुन्हा या व्हिडिओमधून आपल्या संघटनेच्या माध्यमातून सांगू इच्छिते की आपल्याला ही झालेली तुटपुंजी मानधन वाढ अजिबात मान्य नाही आहे. मुळात म्हणजे पाच हजार मानधन वाढ ही एकदम फसवी घोषणा आहे. कशी आहे तर तीनच हजार रुपये आपलं ओरिजिनल मानधन वाढलेलं आहे आणि दोन हजार आपल्याला इन्सेंटिव्ह मिळतोय, म्हणजे मूळ मानधनात वाढ नाही. आपण जे ऑनलाईन काम करतो, बरोबर ना, तर जे ऑनलाईन काम करतो त्याचा आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळतो, तर तो मानधनासोबत दर महिन्याला दोन हजार इतका दिला जाणार आहे, म्हणजे आपल्याला तीनच हजार खरी मानधन वाढ झालेली आहे, हेही तुम्ही लक्षात घ्या. आणि मदतनीस ताईंना तर खूपच कमी मानधन वाढ झालेली आहे. तर दरवेळेस आक्रमकचरित्या व्हिडिओ बनवत आहे मैत्रिणींनो, तुम्ही हे खूप जास्त प्रमाणात व्हायरल करा की आमदार खासदारांना पगार किती आहे, दोन ते तीन लाख रुपये पगार आहे, शिक्षक लोकांना पगार जिल्हा परिषदला सुद्धा एक लाखाच्या पुढे पगार आहे आणि सगळ्याच सगळ्याच आमदार खासदार असतील यांना तर विषयच नाही, प्राध्यापक असतील त्यांनाही विषय नाही, त्यांचं पेन्शनच काहीतरी लाखो रुपयामध्ये पेन्शन घेतात आणि आपण जिवंतपणे एवढं काम करतो रात्रंदिवस तरी त्याचा मोबदला आपल्याला मात्र मानधनामध्ये देतात. काही काही कर्मचारी अशी का त्यांना घरी बसून पेन्शनसुद्धा, आता शिर्डी संस्थांचे कर्मचारी बघा त्यांना घरी बसून पेन्शनसुद्धा पंचवीस हजार रुपये मिळणार आहे. जे जुने कंत्राटी कर्मचारी होते त्यांचे पेन्शन रिटायर झालेले त्यांना घरी बसून पेन्शनसुद्धा पंचवीस हजार मिळणार आहे आणि आपल्याला जिवंतपणे मानधनसुद्धा तेवढं मिळत नाही. खूप मोठी शोकांतिका आहे, खूप मोठी शोकांतिका आहे आणि हा अन्याय आपण आता होऊन देणार नाही मैत्रिणींनो. आणि आपल्या आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या आता अनेक सेविकाताई मदतनीसताई आपल्या रिटायर होऊ राहिलेल्या आहेत आणि रिटायर झालेल्या आहेत, त्यांची इतकी वाईट अवस्था आहे की मानधनसुद्धा बंद होत आहे किंवा त्यांची जी एक रकमी एक रकमी जी रक्कम दिली जाते ती रक्कमसुद्धा त्यांना साधारणतः एक वर्षाच्या आतमध्ये तरी दिली गेली पाहिजे, एवढा पाठपुरावा आपण करूयात आणि त्यांना एक चांगला दर्जाचं जीवन त्या जगू शकतील यासाठी त्यांना पेन्शन ही आपल्या हक्काची नाही कुणाच्या बापाची याप्रमाणे पेन्शनसुद्धा मिळवून देऊ. आज आपण मानधन वाढलं आहे तर निदान मानधन वाढाच्या पन्नास टक्के तरी पेन्शन ही आपल्या माता भगिनींना मिळायला पाहिजे, याच्यासाठी आपण सतत आपल्या युनियनच्या मार्फत पाठपुरावा करू. आणि आजचा व्हिडिओचा हेच आहे उद्देशच हा आहे की आपण जे मानधन वाढ झालेली आहे ती आपल्याला मान्य नाही आणि कुठेतरी आपण ही मानधनवाढीबद्दल पुन्हा आपला हा मोर्चा चालूच राहणार आहे. मी मगाशीच सांगितलेलं आहे की आपली ही लढाई अजून संपली नाही, कारण आपण मैत्रिणींनो अजून जिंकलो नाही आणि आपण आता का कोर्टात जाणार आहोत. कोर्टामध्ये दावा टाकून आपण कोर्टात टिकेल असं सात तासाचं वेळापत्रक देणार आहोत. पूर्ण वेळ कर्मचारी होणार आहोत मैत्रिणींनो. आता भीक नाही मागणार आपण शासनाकडे, एक रुपयाची सुद्धा भीक मागणार नाही, पूर्ण वेळ कर्मचारी होणार आहोत. आणि पूर्ण वेळ कर्मचारी झाल्यानंतर आपण शंभर टक्के सव्वीस हजार सेविका आणि वीस हजार मदतनीस ताई या एवढ्या पगारासाठी पात्र होतील. म मुळात मानधन ही गोष्टच आपण काढून टाकू, मानधन हा मुद्दा आपण मार्गी लावू आणि कायम वेतन श्रेणी, चतुर्थ वेतन श्रेणी कायम सेवेत आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत मैत्रिणींनो. त्यामुळे आपल्या नवीन युनियनला तुम्ही मोठ्यात मोठ्या जास्त संख्येने जॉईन व्हा. आपली नवीन संघटना ह्या महिन्यात आपण रजिस्ट्रेशन करत आहोत आणि करतच आहोत. चला, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मोठ्या प्रमाणात आपला हा व्हिडिओ शेअर करा, सरकारपर्यंत जाऊ द्या की जिवंत रणरागिणी काय म्हणतात. नवरात्रात देवीचं दर्शन घेण्यापेक्षा या देवींचा आशीर्वाद घ्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.